त्यातली सगळे टॉपची बैल म्हणजे लहू झाला,
हम्म.
परत तुमचा अर्जुन झाला, भवानी झाला, नंतर मोन्या झाला, रायबान झाला माझा.
हम्म. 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 रायबांना आत्ताच मला वाटते वर्षापूर्वीच पारितोषिक घेतलेत, महाराष्ट्र केसरी हा बैल झाला.
चांगली बैल झाली. यशाला बाप आणि पराभवाला सल्लागारी खूप आहे. यश जोपर्यंत आहे, जोपर्यंत तुमचे बैल पळतात तोपर्यंत तुमच्याकडे हजारो लोक आहेत. ज्यास तुमचे बैल पळत नाही त्यास तुम्हाला सल्लागार असतात, अरे नाही तू हा पायऱ्या गेला, तो पायऱ्या गेला. आणि त्यास तुमच्या मागे कोण नसतात, फक्त बॅकअप म्हणून बोलते, फॉर्मॅलिटी म्हणून सांगतात ते. परिणाम एक कधी भोगावे लागतात तुम्हाला. यश असल्यानंतर कधीच परिणाम भोगायची गरज नाही लागत, अपयशानंतरच परिणाम येत ना तुम्हाला. जोपर्यंत बैल पळणार आहेत तोपर्यंत आपण आपल्या धुंदीत असतो, आपण वेळ वाया घालवतो. जोपर्यंत तुमच्या बैलाचं स्टार असतात तोपर्यंत बैल नंबर करतो, तोपर्यंत सगळ्यांना वाव वाटते. कसं होतं ह्या क्षेत्रात बंगले पण बांधलेले आहेत लोकांनी,
बैलगाड्याची
पण घरं पण जळलेली आहेत. बंगले बांधलेले जरी दिसले ना तरी घर जळलेली कोणाची लोकांची दिसणार नाहीत. 500-600 गाड्यांमध्ये 10 जण जिंकणारे असतात आणि बाकीचे हरणारी पण असतात.
हम्म.
बैल नुसती पळून चालत नाही, मालक पळणार लागतो.
हम्म.
आर्थिकदृष्ट्या जी सक्षम आहेत त्यांच्याच बैल फायनल देतात, पण त्यांनी बैल पण त्या किमतीची घेतलेली, ती बैल पळतात. आज तेवढी मेहनत करावं लागते, तेवढे पैसे तिथं मोजावं लागतात.
हम्म.
असं नाहीये की तिथं बाबा तुमच्या बाबा काहीच नाही केलं तुमचे पैसे शेतात पैसे टाकावं लागतात.
बरं.
तर तुमचे 50 लाखाचं बैल घेतला आणि 5 लाखाचा घेतला आणि 10 लाखाचा, डायरेक्ट टॉपला नाही. जेव्हा तुमचे स्टार आहेत तेव्हा.
नकार कुठल्या शब्दात द्यायची ती सांगा. मगाशी थोडं सांगितलं तुम्ही, पण एखाद्याला नकार जर तुम्हाला देत असेल तर कसं सांगायचं?
नकार म्हणजे काय होतं की अहो आमचं नियोजन झालंय, पुढच्या महिन्यात करू, मग आमचा ड्रायव्हरला विचारावं लागेल.
हम्म. हम्म.
अहो ज्यावेळेस तुम्ही मला बैल मागायचे असेल तुमच्या ड्रायव्हरनी तुमची पोर नव्हती त्यावेळेस तुम्ही मला आज रात्री फोन करायची आणि त्याचं आम्ही द्यायचो.
हम्म.
पण इथं नाही, मी मुंबईला पण बैल तशी दिलेली अर्ध्या रात्री.
हम्म.
ज्याच बैल मी अशी काढली ना त्याच लोकांनी कसं होतं, बैल पळत होते तोपर्यंत माझी वाहवाच होत्या सगळीकडं.
हम्म. बर.
ज्यावेळेस स्वार्थ स्वार्थ लय मोठा आहे.
हम्म. बर. मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा. मित्रांनो, ही एक नंबरची ढाल पाहत आहे, एक नंबरची ढाल आहे आणि बाकी ढाले का भेटले नाहीत? बैल ही एक चांगला पळणार होता, पण एका बैलगाडी मालकानं निर्णय घेतला बैलगाड्यातून लांब जाण्याचा. का घेतलाय? एका ज्येष्ठ बैलगाडी मालक आहेत, त्यांना बऱ्याचशा गोष्टी विचारूया बैलगाडी क्षेत्रातून का त्यांना लांब जावं वाटतं. चला त्यांच्याकडून बऱ्याचशा गोष्टी जाणून घेऊया.
जसं सांगितलं, बैलगाडीपासून निवृत्ती घेणार म्हणजे बाजूला होणारे बैलगाडी मालक आहेत राहुल चौधरी. पहिल्यांदा नमस्कार.
नमस्ते.
मला सांगा, तुमच्याकडे बैल कुठली कुठली होऊन गेली?
बैल माझ्याकडे तशी बरीच झाली. माझ्याकडे जवळपास 25-26, 25च्या वरती बैल होऊन गेली.
हां.
तर त्यातले सगळे टॉपचे बैल म्हणजे लहू झाला, परत तुमचा अर्जुन झाला, भवानी झाला, नंतर मोन्या झाला, रायबान झाला माझा.
रायबांना आत्ताच मला वाटते वर्षापूर्वीच पारितोषिक घेतलेत, महाराष्ट्र केसरी हा बैल झाला.
चांगली बैल झाली माझ्याकडे.
कुठं कुठं रायबांना वगैरे पारितोषिक घेतले?
महाराष्ट्र केसरी कर्जत जामखेडला आलं, रोहित दादांनी ज्यावेळेस मैदान घेतलं त्यावेळेस. त्यानंतर रुस्तम हिंद केसरीच्या मैदानात पण बैल राहिला होता.
बरं, म्हणजे चांगलं पळत होतं.
दोन नामांकित मैदानामध्ये तर राहिलाच, बाकी इतर मैदानामध्ये बैल राहतच होता.
हां, पण हा कालावधी जास्त असं जुना सांगत नाही तुम्ही, हे एक वर्षापूर्वीच आहे.
हो, एक वर्षापूर्वीच.
बर, पण आता सगळं तुम्ही बैल पळत होता, एक नंबर घेत होता. मगाशी आपण जी ढाल पाहिली ती रायबांना मिळवलेली आहे. पण काय होतं, एवढं सगळं चालू असताना अचानक असं काय झालं की नको बैलगाडा क्षेत्र थांबवावं, बस करावं, काय झालं असं?
काय होते, बैल माझी टॉपला पळत होती पहिली, चांगली म्हणजे चांगली, एक नंबरमध्ये बैल पळायची. गेली एक 10-12 वर्षातली तर 6-7 वर्ष तर टॉपलाच बैल पळाली. म्हणजे कोणाच्या दावणीला एका वेळेस 3-3 बैल टॉपला नसतील, माझ्या दावणीला 3-3 बैल टॉपची होती.
बर.
काय होतं, आत्ताचा काळ आणि त्या काळामध्ये बराच फरक आहे. महत्त्वाचं म्हणजे सगळं गणित जर तुम्ही फिरून बघितलं तर अर्थ कारण येतं, त्याच्याशिवाय कुठं काय गोष्टी होत नाहीत.
अर्थ का?
नाद हे प्रेम हे सगळ्या गोष्टी आहेत, तर शेवटी अर्थकारण अर्थशास्त्र आहे, ते जपलं तर पुढचं सगळ्या गोष्टी करता येतात आपल्याला.
बर.
आणि दुसरं काय झालं की आत्ता मैदानं चालू आहेत, बैल पळतात, आमची पण बैल पळत होती चांगली. आम्ही लोकांना रात्रीत अर्ध्या रात्रीत बैल दिलेली आहेत, पण ज्यावेळेस आम्हाला बैल लागली त्यावेळेस आम्हाला बैल नाही भेटली. विनवण्या केल्या लोकांना, मागितली, नाही दिले.
म्हणजे तुम्ही जी मदत केली, तुम्ही ज्यांना पैर दिलं, ती लोक आज तुमची कॉन्टॅक्टच करत नाही.
नाही नाही, ते नाही. फक्त जे जोपर्यंत बैल पळतो तोपर्यंतच तुम्हाला किंमत या क्षेत्रामध्ये, नंतर तुम्हाला कोणी विचारू शकत नाही.
बर, हे खूप महत्वाचं सांगताय आणि खरं सांगताय, वास्तविक सांगताय.
नाही, आता मी तुम्हाला सांगतो, आता एक 1.25 वर्ष आलं साधारण, म्हणजे एक वर्ष तर कंप्लीट माझं झालेलंच आहे. तर त्यातलं म्हणजे फक्त हाताच्या बोटावर मोजणे एवढे फक्त लोकांचे मला आज बैलगाडी शर्यतीवाल्यांचे फोन येतात, जे माझे एकदम चांगले संबंध आहेत त्यांचेच, बाकीचे तर कोणाचे येत नाही. म्हणजे जो काळ होता माझा की म्हणजे 12-12 13-13 तास म्हणजे ज्यावेळेस बैल आणि शर्यत ह्या विषयावर बोलायचो. आणि त्यावेळेस रोजचं 12 तास पण मला कमी पडायचे.
बर.
माझ्या घरच्या वैतागून मला यार झोप, किती वेळ बैल बैल करतो, झोपेत पण बोलायचं मी. त्या अशा गोष्टी होत्या. म्हणजे जर समजा कुठल्या ऑफिसमध्ये गेलो, जरा समजा बिल द्यायचं असेल तर तिथं बैल म्हणायचं. म्हणजे एवढं नाद एवढा आहे.
बर.
पण काही गोष्टी झाल्या. कसं होतं, आपण जर एखाद्यांना बैल दिली असेल त्यांच्या वेळेला त्यांची जाणीव आपण घेतलेली, वेळेची जाणीव असते ती. पण त्यानंतर आम्हाला ज्यावेळेस बघा बैल सगळ्यांना मागावं लागतात, काय कोणाची घरची काय एवढी बैल पळतात. आम्ही ज्यावेळेस बैल पाहिली त्यावेळेस आम्हाला बैल नाही दिली आणि उत्तर द्यायची की बाबा आज आम्ही ड्रायव्हरला विचारतो किंवा आमच्या पोरांना विचारतो, मग पायरे झालेत, मग एक मैदान थांबा, ठीक आहे, बऱ्याच अशा गोष्टी आल्या. त्यामुळे म्हणलं नको. महत्त्वाचं काय आहे की माझ्या दावणीला आतली बैल घेतो मी, माझ्याकडं मी बाहेरचा बैल घेतलाच नाही आणि माझ्याकडं बैल होऊन गेली पण दार्जिन नाही मला पब्लिकच्या बैलाचं, त्यामुळे मी ते जास्त डोक्यात ठेवत नाही. आतला बैल घ्यायचा, गाडी वाढणारा तोच बैल मी ठेवतो. त्यामुळे काय आलं, आता मैदानात जशी चालू आली तशी लोक म्हणायची पैरे पैरे मागायला गेलं की शेवटी पब्लिकचा बैल मागायला बघायचा लागायचं की बाबा आपल्याला बाबा गाडी जरी कुठून लागली तरी पण नाही दिली लोकांनी बैल त्यावेळेस.
पहिले बर.
आणि कसं होतं, वायदी आपण नाही देऊ शकत, कारण मी त्यावेळेस आपण बैल म्हणजे लोकांना दिलेली, त्या हिशोबात तर आपण नाही केलं आपण.
बर. बर. आता ही ह्यातून म्हणजे हे तुम्हाला दुखावलं गेला की आपण ज्यांना मदत केली ती लोक आपल्याला.
हा एक वाटलं ना एक मनाला की बाबा नाही, आज आपण ज्यांच्यासाठी अर्ध्या रात्रीत उभं होतो आज ती लोक तुमच्यासाठी नाही, मग उपयोगच नाही ना काही.
हां. बरोबर. आणि हे मला वाटतं तुमच्याबरोबर अनुभव नाही, अशा भरपूर लोकांचा अनुभव आहे, पण काही लोक बोलत नाहीत.
हां बरं.
ते तुम्ही आज बोलताय म्हणून ही मुलाखत वेगळी होणार आहे. बैलगाड्या तुम्ही थोडं निवृत्ती घेतली, बाजूला गेला, तर आत्ता करताय काय? मित्रांनो, त्याच्या अगोदर सांगतो, आम्ही जिथं बसलोय तिथं ते यांचं हॉटेल आहे आणि बैलगाड्यातला व्यक्ती जर वेगळं काय करत असाल तर सगळ्यांनी आपण मदत केली पाहिजे किंवा एक चांगला पैलू दाखवला पाहिजे. आत्ता काय करताय?
बैलगाडा क्षेत्रामध्ये काही गोष्टी घेण्यासारख्या आहेत, चांगल्या पण आहेत वाईट पण आहेत. काय घ्यायचं काय नाही हे तुमच्याकडे.
बर.
ज्यावेळेस मी मुंबईला जात होतो त्यावेळेस काय झालं की माझं एक तिथं मित्रपरिवार आहे, त्यांच्याबरोबर अशा ओळखी आल्या, बैल माझी त्यांच्याकडे जायची, मग ते राहायचो. मला तिथलं जेवण मला लय आवडायचं, अजून पण आवडतं.
बर.
मग त्याच वेळेस मी ठरवलं होतं नाही आपल्याला आपण आगरी पद्धतीचं जेवण आपण बनवायचं, आपलं हॉटेल एक चालू करायचं आहे मोठं.
बर.
त्याच वेळेस ठरवलं होतं.
पण ते काही झालं नाही त्यावेळेस.
हं.
पण ज्यावेळेस नंतर काही गोष्टी घडल्या, त्यानंतर एक म्हणलं काहीतरी आपण वेगळं चालू करतो. तर मी त्यावेळेस हे जे हॉटेल चालू केले मी ते बैलगाड्या शर्यत क्षेत्रातूनच केलेले.
बर, म्हणजे असं नाही की सगळ्याच गोष्टी बैलगाड्यानं वाईट दिल्या, काही गोष्टी चांगल्या बी दिल्या.
नाही नाही नाही, वाईट
उदाहरणार्थ हे बिनजोडला जायचे आणि तिथली खाद्य संस्कृती ती तुम्ही इथं आणली.
बरोबर.
ज्यावेळेस तुम्ही बैलगाड्यात होता त्यावेळेस किती किती किमतीची बैल घेतले ती सांग.
माझ्याकडे मी तशी माझ्याकडे एक वर्षातली किमतीची, बाकीचं सोडून द्या, पण बंदीच्या काळात पण माझ्याकडे 25-25 लाखाची बैल,
हम्म. हम्म.
म्हणजे एक बैल नाही, माझ्याकडे 3 बैल 25 लाख किमतीची होती.
हम्म.
म्हणजे एका वर्षाची खरेदी होती. म्हणजे बैलासाठी मी 25 लाख रुपये एक वर्षाचं जे काय असेल त्या गोष्टी करून मी ते घेतलेल्या होत्या.
बर.
पण ते त्यावेळेस थोडंसं मी वेळ वाया घालवला. पण
पण ते असं असं म्हणतात की बैलगाड्याचा नाद असा आहे की एखाद्या व्यसन लागेल आणि असं म्हणतात की दारूचं व्यसन सुटेल पण बैलगाड्याचं नाही.
नाही नाही नाही,
तर असं काय, म्हणजे तुम्ही जसं सांगितलं की थोडं दुखावला गेला, पण अजून अशा कुठल्या गोष्टी सांगाल या प्रकर्षानं जाणवले तुम्हाला?
जोपर्यंत बैल पळतो ना तोपर्यंत किंमत आहे. यशाला बाप आणि भराभरा सल्लागार हे खूप आहेत.
काय म्हणताय? खूप भारी वाक्य सांगताय.
यशाला बाप आणि भराभरा सल्लागार हे खूप आहे. यश जोपर्यंत आहे, जोपर्यंत तुमचे बैल पळतात तोपर्यंत तुमच्याकडे हजारो लोक आहेत. ज्यास तुमचे बैल पळत नाही त्यास तुम्हाला सल्लागार, अरे नाही तू हा पायऱ्या गेला, तो पायऱ्या गेला. आणि त्यास तुमच्या मागे कोण नसतात, फक्त बॅकअप म्हणून बोलते, फॉर्मॅलिटी म्हणून सांगतात ते. काय होतं ज्यावेळेस बैल पळतात ना आपली, म्हणजे माझा एक काळ सांगतो, टॉपची बैल पळत होती, मोठा काळ होता एक 6-7 वर्षाचा, एक नंबरमध्ये माझी बैल पळायची त्यास 6 ते 7 वर्ष. बिनजोडला मी जास्त पळालो.
बर. हम्म.
मैदानं जर इकडं कमी केली असेल तर बिनजोडला दरवर्षी यायचो, सगळ्या टॉपच्या गाड्या मारल्यात. म्हणजे ज्या गोष्टी आज लोकांना कोण कोण असेल की मला मुंबईत जाऊन लय मोठं नाव करायचंय बिनजोडला किंवा इकडे वरती, तसं काही गरज नाही.
हम्म.
म्हणजे माझं आज नाव तेवढं लेवलला माझ्या बैलांनी केलेलं आहे.
केलेलं आहे, झालेलं आहे.
त्याच वेळेस काय होतं की ज्याच बैल पळत होती ना त्याच काय आलं, आपले उद्योगधंदे असतील किंवा काय ह्याकडं दुर्लक्ष होतं.
हम्म.
आणि एक तुमचं वय असतं त्यात ते निघून गेलं ना की मग पुढं प्रॉब्लेम होतात त्याचे.
हम्म, हम्म.
वेळ, पैसा ह्या गोष्टी गेल्यानंतर ह्या परत येऊ शकत नाहीत. आणि तुमचं जर तुम्हाला आज पैसे कमवायचे असतील किंवा काय, तर तुम्हाला आज किती 40, 42, 45 पर्यंत जास्तीत जास्त तुम्ही कामं करू शकता.
बरं. हम्म.
आजची पिढी हायब्रिड आहे.
हम्म, हम्म.
आजची लोक कोण 80-90 वर्षाच्या वर तर नाही जगत.
हम्म.
आज 15-18 वर्षा पोरांना पण अटॅक यायला लागलेत.
हम्म, हम्म.
हायब्रिड झाले आज.
तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही सांगताय त्यामुळं थोडं दुखावला गेला. पण आता काय आहे माहिती आहे का, म्हणजे ही मित्रांनो मुलाखत का वेगळी ठरते, ज्यावेळेस आपण एक गोष्ट चालू करतो बैलगाड्यातून थोडं लांब येतो आणि ते काय येणं गरजेचं आहे ते सांगा. ठराविक म्हणजे कशी एक धुंदी असते, एक नशा आहे, तर त्यातून बाहेर आलं कधी आलं पाहिजे ते बी सांगा, कारण ते खूप महत्वाचं आहे.
काय होतं, जोपर्यंत बैल पळतात ना, म्हणजे मी जरी किती जरी म्हणलं तरी ती धुंद काय डोक्यातून जात नाही. ज्यावेळेस तुमच्या मागं कोण नसतं ना, ज्यावेळेस वेळ उलटून गेली असते त्यावेळेस समजतं की आपण काय केले. परिणाम एक कधी भोगावे लागतात तुम्हाला. यश असल्यानंतर कधीच परिणाम भोगायची गरज नाही लागत, अपयशानंतरच परिणाम येत ना तुम्हाला. जोपर्यंत बैल पळणार आहेत तोपर्यंत आपण आपल्या धुंदी असतो, आपण वेळ वाया घालवतो. जोपर्यंत तुमच्या बैलाचं स्टार असतात तोपर्यंत बैल नंबर करतो, तोपर्यंत सगळ्यांना वाव वाटते, सगळेजण चांगलंच म्हणणार, सगळेजण येणार, सगळेजण बसणार, खर्च पण आहे. त्याच तुमची कामाची जी असती लिंक ते तुटते तुमची.
बरोबर.
एक नंबर मध्ये बोलतो त्यास हे हमखास होतं की तुमची लिंक कामची तुटते, तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करता. ठीक आहे, महत्वाचं काय, आपकमाईचा नाद आणि बापकमाईच्या पैशावरचा नाद ह्यात जमीन आसमानचा फरक आहे. आज मी आपकमाईवर नाद केलेला आहे, बापकमाईवर केलेला नाही.
बर.
त्यामुळं मला कळतं आज की आपण काय गमवलं आणि काय कमवले. घरचं सगळ्या गोष्टी सगळ्या चांगल्या आहेत, पण शेवटी आज विचार करावा लागतो ना आपल्याला की बाबा आपण आज काय केलेलं आहे, की आज आपण किती वर्ष वाया घालवली आहे. चांगल्या गोष्टी भेटलेल्या आहेत मला, वाईट गोष्टी नाही. कसं होतं, ह्या क्षेत्रात बंगले पण बांधलेले आहेत लोकांनी,
बैलगाड्याची
पण घरं पण जळलेली आहेत. बंगले बांधलेले जरी दिसले ना तरी घर जळलेली कोणाची लोकांची दिसणार नाही. 500-600 गाड्यांमध्ये 10 जण जिंकणारे असतात आणि बाकीचे हरणारे पण असतात. आणि तुम्ही 1-1.5 वर्षातला आज अनुभव घ्या, शर्यती चालू आहेत, कुठला गरीबाचं बैल राहिलाय? राहिलाय का? एकदम चुकून
बर.
जी ती बैल आहेत तीच तुमची तुमची आज रोज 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 राहत आहेत. म्हणजे ह्या बैल पळतायत किंवा मी नाराज नाही असं नाही. एक साधारण एक उदाहरण घ्या की बाकीच्यांची पण बैलांचं शेवटी त्यांना पण तेवढाच खर्च आहे ना. एक नंबर जो करतो त्याला पण तेवढाच खर्च आहे, आणि बाकीची येणारे तुमचं त्यांना पण तेवढंच करते. ठीक आहे, आज काय कोणतरी एक जण जिंकणार कोणतरी हारणार असतो,
बर.
तेवढं होत नाहीये.
बर. आणि आता मी काय काय बघा, तुम्ही ऑब्झर्वेशन माझ्यापेक्षा तुम्ही जादा कराल की ठराविक लोकांच्याच गाड्या का फायनल होतात असं का वाटतंय तुम्हाला?
काय होतं आज तसं म्हणसाल तर आज बैल नुसती पळून चालत नाही, मालक पळणार लागतो. आर्थिकदृष्ट्या जी सक्षम आहेत त्यांच्याच बैल फायनल आहे, पण त्यांनी बैल पण त्या किमतीची घेतलेली, ती बैल पळतात. आज तेवढी मेहनत करावं लागते, तेवढे पैसे तिथं मोजावं लागतात. असं नाहीये की तिथं बाबा तुमच्या बाबा काहीच नाही केलं तुमचे पैसे शेतात पैसे टाकावं लागतात.
बर.
तर तुमचे 50 लाखाचं बैल घेतला, 5 लाखाचा घेतला, 10 लाखाचा, डायरेक्ट टॉपला नाही, जेव्हा तुमचे स्टार आहेत तेव्हा. शेवटी जरी तुम्ही आज बैल जरी किती जरी लाखाचा घेतला तरी त्याला घेऊन तेवढाच खर्च आहे
बर.
एक नंबरमध्ये पळवायला. शेवटी तुम्ही आज बैल घेतला टॉपचा, तुम्हाला लगेच कोण बैल देणार? तुमचं मागचं काय आहे काय नाही त्याच्यावरती पण बऱ्याचशा गोष्टी डिपेंड करतात. ते कोणाला बैल द्यावा कोणाला नाही.
ज्यावेळेस पळत होता रायबान पळत होता, भरपूर बैलांची नावं घेतली तुम्ही. तुम्ही म्हणला की काय काय माणसांनी फोनही उचलला नाही, आणि फोन उचलला तरी नकार कुठल्या शब्दात द्यायची ती सांगा. मगाशी थोडं सांगितलं तुम्ही, पण एखाद्याला नकार जर तुम्हाला देत असेल तर कसं सांगायचं?
नकार म्हणजे काय होतं की अहो आमचं नियोजन झालंय, पुढच्या महिन्यात करू, मग आमचा ड्रायव्हरला विचारावं लागेल. अहो, ज्यावेळेस तुम्ही मला बैल मागायचे असेल, तुमच्या ड्रायव्हरनी तुमची पोर नव्हती त्यावेळेस तुम्ही मला आज रात्री फोन करायची आणि त्याचं आम्ही द्यायचो. पण इथं नाही, मी मुंबईला पण बैल तशी दिलेली अर्ध्या रात्री. ज्याच बैल मी अशी काढली ना, त्याच लोकांनी कसं होतं, बैल पळत होते तोपर्यंत माझी वाहवाच होत्या सगळीकडं.
बर.
ज्यावेळेस स्वार्थ लय मोठा आहे.
बर.
आणि मी मागाशी पण तुम्हाला सांगितलं, यश अपयश या दोन गोष्टी लय मायने करतात.
यश अपयश. बर. पण बैलगाड्यानं तुम्ही म्हणताय हे झालं काय काय आपण म्हणू तुम्हाला ठळक दिसणाऱ्या गोष्टी आणि त्या तुमच्या मनाला लागल्या, पण अजून सगळ्यात काय मनाला नाही, काय गोष्टी चांगल्या बी, जसं तुम्ही सांगितलं खाद्य संस्कृती आणली, हॉटेल त्यांनी स्थापन केलं, पण अशा अजून कुठल्या गोष्टी सांगाल की ह्या बैलगाड्यानं नक्की मला दिलेत?
नाही नाही हो का, मला म्हणजे आता तुम्ही म्हणतो एक हॉटेलचं एक साधं उदाहरण आहे. मला जो माझा एक वर्गमित्र मला जोडला गेलेला आहे ना, एकदम चांगला आहे. रात्रीत अपरात्रीत माझ्याबरोबर येणारी माणसं आहेत. आज हॉटेल जरी मी इकडं मालक असेल तरी आज मला जे माझे मित्र आहेत आज त्यांचा अख्खा बॅकअप आहे मला. आज तुम्हाला सांगतो हे हॉटेलचं फक्त बैलगाडी क्षेत्रामुळे एवढं कॉन्टॅक्ट आहे. म्हणजे आज माझ्या हॉटेलचं तर मग जे माझे मित्र आहेत त्यांच्या घरातून मला हॉटेलसाठी मसाले येतात. एक सांगायचं झालं तर म्हणजे असं कोण कोण हॉटेल नाही करत.
म्हणजे एक एक आपण म्हणूया नाण्याच्या दोन बाजू आहेत, एक काळी बी आहे आणि एक पांढरी सुद्धा आहे. म्हणजे चांगली लोक आहेत.
चांगली पण आहे, एक वाईट पण आहे. चांगली लोक काय आहेत ते तुमचं कसे जे तुमच्या वेळेला असतात ना उभी, ते तुमची वेळ कशी पण असून द्या, त्यावेळेस जी उभी आहेत ना तीच. आज माझ्याबरोबर फक्त हाताच्या बॉटर मोजणे एवढीच फक्त चांगली लोक फक्त माझ्याबरोबर आहेत, ते अजून माझ्या पाठीशी भक्कम आहेत. आणि जे बाकीचे नाहीत ना ते काय म्हणजे ते तर फोन पण आता करत नाही किंवा काय नाही, आणि मी तर काय कोणाला फोन करायचे बंदच केलेले.
मी काय काय खूप साऱ्या मुलाखतीत लोकांनी मी विचारलं त्यावेळेस लोकांनी सांगितलंय व्यवसाय करत बैलगाड्याचा नाद, काय सांगाल? कारण हे तुमच्या परिस्थितीत आलेले आहे. म्हणजे उदाहरणार्थ की जे आपण म्हणू आर्थिक संकट येतं त्यावेळेस ते एकटं नाही येत, त्याच्याबरोबर भरपूर गोष्टी येतात.
नाही नाही, बरोबर.
तर कशा पद्धतीनं म्हणजे काय सांगाल, कशा पद्धतीनं व्यवसाय आणि बैलगाडा क्षेत्र ह्याचं कसं सहसंबंध लावावे?
तुम्ही व्यवसायाला प्राधान्य देऊन जर तुम्ही चार गोष्टी केल्या तर 1 लाख टक्के तुम्ही यशस्वी. जर तुम्ही व्यवसाय सोडून जर तुम्ही दुसऱ्या कुठल्या जर याला जर जास्त वेळ देऊन तुमचा तिथं पैसे वाया घालवणं, तुमची वेळ वाया घालवणं, ह्या जर गोष्टी केल्या तर त्यातून तुमचा लॉसच आहे. तुम्ही कधी यशस्वी होऊ शकत नाही ना. आज माझा जो टाइम पिरियड होता ना, ज्या वेळेस मी केल्या पाहिजे त्या गोष्टी, त्यावेळेस मी त्या गोष्टी नाही करून ठेवल्या, त्यावेळेस मी प्राधान्य दुसरीकडे दिलं, वेळ घालवला, पैसा घालवला. त्याच वेळेस मी जर समजा हे आता समजा एक हॉटेलचं उदाहरण, मी आज हॉटेल चालू केलं, मी त्याच वेळेस चालू केलं पाहिजे होतं, काहीतरी आपण केलं पाहिजे होतं. जर आज त्याच वेळेस केलं असतं आज भरपूर पुढे गेला असतो.
म्हणजे अजून बैलगाड्यात हा
आणि महत्वाचं हे जे डिसिजन आहे ना मी आज घेतलेलं आहे ते मला त्यावेळेस नसतं घ्यावं लागलं.
म्हणजे तुम्ही बैलगाड्यात असतात तर जर व्यवस्थित आर्थिक गोष्टी जर काय गोष्टी झाल्या असत्या तर.
आत्ता 100%, 100%, 100%.
पण आता थोडं हॉटेलविषयी सांगा की म्हणजे कुठं हे हॉटेल कुठं स्थापन केलंय?
हॉटेल आपलं पुणे बेंगलोर हायवेवरती नवले ब्रिज आहे वडगाव, तिथं आपलं हॉटेल आहे, हॉटेल एकविरा म्हणून.
एकवेरा. बरं, आता व्यवस्थित चालू आहे.
नाही आत्ता माझ्या 150 लोकांचं कॅपॅसिटीचं हॉटेल आहे.
हां. बर.
भविष्यात आता एक होईल एक 2-3 महिन्यात अजून एक ब्रँच ओपन होईल. आता काय होतं, पुण्यामध्ये सगळ्यात पहिलं रेस्टॉरंट आगरी कोळी हे आपले फाईन डायनिंग रेस्टॉरंट केले, तर मला आत्ता बऱ्यापैकी लोकांचं रिक्वायरमेंट आहेत की अरे फ्रँचायसी वगैरे, पण नाही अजून तरी त्या गोष्टी काय लगेच करायच्या नाहीत.
बर. बैलगाडी क्षेत्रातील एक वेगळा पैलू मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि राहुलजी आपण म्हणू की अनुभवी व्यक्ती आहेत, त्यात म्हणजे खरे अनुभव सांगतात, कारण वरवरच्या गप्पा तर भरपूर आपण काय कायचे ऐकलेत किंवा आपण ऐकतोय असं, पण खरं आता तरुणांचं प्रमाण वाढलंय भरपूर, तर कसं कसं बघावं त्यांनी?
माझं एक स्पष्ट म्हणणं आहे, म्हणजे मी कोणाला काय कमी लेखत नाही किंवा काय नाही. माझ्या पण घरच्या चार गोष्टी चांगल्या आहेत आणि मी स्वतः त्या बाबतीत तर लय स्ट्रॉंग आहे. जे घालवले ना मी 6-7 वर्षात, तेवढी माझ्या तयारी आहे. मी 1-1.5 वर्षात सगळं कव्हर करायचं आणि परत नाद चालू करायचं. 1,00,000% मी उद्याच्याला परत नादामध्ये असणार, पण जोपर्यंत माझ्या मनाला वाटत नाही की मी आज कॅपेबल आहे, मी तोपर्यंत काय येणार नाही. आणि त्याच वेळेस माझा बैल पण तेवढंच कॅपेबल पाहिजे की ज्यावेळेस लोकांनी मला बैल नाही दिली त्यांची लोकांची तोंड बंद करायला मला कोणाकडे परत हात पाय सरायची काही गरज नाही लागली पाहिजे. मी आज तसा बैल तयार झाला तर बैलगाडी क्षेत्रात येणार, नाही तर मी नाही येऊ शकत. कारण जे त्यावेळेस जे भोगलंय ते इथून पुढे नाही बघायचं मला. करायचं तर चांगलं, नाही तर नाही.
बरं, आता भरपूर गोष्टीवर चर्चा केली. जाता जाता तुमचा अनुभव ऐकला असेल तर अशी कुठली गोष्ट सांगाल की ही गोष्ट पहिल्यांदा करावी, म्हणजे एक आपण सल्लावाला गोष्ट सांगू की ही गोष्ट केली पाहिजे पहिल्यांदा?
ह्या क्षेत्रात काय म्हणजे मी सांगतोय म्हणजे हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. चार गोष्टी मी भोगलेल्या आहेत, त्या फक्त कुणी भोगू नये, माझं एवढंच म्हणणं आहे. म्हणजे ही कळवळ मला खरंच मनापासून आहे. आज चांगल्या लोकांनी म्हणजे दिग्गज लोकांबरोबर मी राहिलेलो, उठलेलो, बसलेलो आहे. माझं लय चांगला काळ त्यांनी बघितलेले आहेत, लय चांगलं बैल बघितलेली आहेत. चार गोष्टी माझ्याबरोबर. शेवटी कसं होतं, आपली एक बाजू असते ना भक्कम, त्या सगळेजण येतात, फक्त त्यातून होणारे फायदे तोटे स्वतःला समजले पाहिजे त्यातून, की बाबा आपण काय केलं पाहिजे किंवा काय नाही.
बर.
वेळेला आपण जपलं तर वेळ पण आपल्याला जपणार आहे ना. आणि एक तुम्ही नाद करा, मागाशी पण मी मागाशी म्हणलं की काही लोकांचे चांगलं पण झालेलं आहे, पण ठराविक लोकांचं चांगलं झालंय, बाकीच्यांची पण गरज जळली, ते पण लोकांना माहिती नसेल. नाद हा नादाप्रमाणे केला ना, नाद असावा पण नादिक नसावा.
वा.
नाद करा तुम्ही, नाद तुम्ही तुमच्या ह्यानी जर व्यवस्थित केला, व्यवस्थित डोक्याने केला, शिस्तीने केला, किंवा बाबा आज आपण पैसे किंवा एक तुमचा व्यवसाय असेल किंवा उद्योगधंदे असेल तुमचे, ते करा ना तुम्ही, ते करत करत करा. फक्त आज माझं बैल पळतोय किंवा मग मला इथंच जास्त लक्ष दे, अशा गोष्टी नका करू. ह्यात काय होतंय, होणारे नुकसान हे न सांगण्यासारखं आहे.
तुमचं काय नुकसान झालं?
नुकसान म्हणजे आता काय, म्हणजे असं बाहेर नुकसान जे झालं ते न सांगण्यासारखं आहे. पण ते भरून पण आपण ह्या क्षेत्रातून काढणार आहे, हे पण लक्षात घ्या. पण काय होतं, वेळ वाया गेली ना की एक वय असतं, त्या वयाच्या नंतर चार गोष्टी होत नाही.
तुम्ही सगळ्या गोष्टी करा, काम करा, धंदे करा, तुमचे काय असेल त्या गोष्टी करा, घरदार ह्या सगळ्या गोष्टीला तुम्ही वेळ देऊन त्या गोष्टी केल्या पाहिजे. नुसतं माझा आज बैल पळतोय, माझ्या मागे 10 लोक आहेत, 10 लोक कधी येणार? जोपर्यंत तुमचा गुलाल आहे तोपर्यंत, नंतर तुमच्याकडे कोण येणार नाही. आज म्हणजे मी लय चांगल्या लोकांच्या बरोबर राहिले, मला लय चांगल्या वाईट लोकांचे सगळ्यांचे अनुभव आहेत. कोण तुमच्या वेळेला येतं कोण नाही, शेवटी आज माझ्या वेळेला कोण आहे ते मला माहिती, त्यामुळे आम्ही पण ते शेवटी म्हणत आहेच बाबा कोणी काय केलेलं काय नाही. शेवटी वेळ सगळ्यांना बरोबर उत्तर देते, फक्त कसं आहे ती वेळ पण तुम्ही आणावं लागते.
वा.